शुभ सकाळ सर्वांना. तर काल गणपतीचं विसर्जन झालं आपल्या घरच्या आणि आता ही सगळी जी तयारी आपण केलेली होती गणपती बाप्पासाठी सजावट, ती आता काढून ठेवण्याची, व्यवस्थित जाग्यावर ठेवण्याची वेळ आलेली आहे. तर आता हे सगळं मी आवरून घेणार आहे आणि नंतर माझा मशीनचा सेटअप परत लावून घेणार आहे या ठिकाणी. चार पाच दिवस, यंदा सात दिवस होते गणपती, मग तेवढे दिवस मला मशीनी वगैरे सगळं बंद करून ठेवावं लागतं. मग वरच्या रूममध्ये नेऊन ठेवत असते मशीनी. बास का रे, ए खाऊ बास का? हा खाऊ पाहिजे अजून?
दे की गं मम्मी शंकरपाळी.
देऊ का? हवंय का तुला अजून? होय बर
दे मला.
खा. आवडलं तुला माऊ?
हम्म.
खाऊ आवडला? अरे ए इकडे बघ, खाऊ आवडला? आ कुठे खाऊ? संपला. हे खा, हे खा, हे खा,
ते नाही खात.
खा ना. तिखट काय होते खायला? भाकरीचा तुकडा दे बघू जरा.
हा. कळलं का?
नाही खात ना? नको आहे ना तुला? हा नाही काय करत ग. <laughs> बर, कुठे गेला आता फिरायला तू? होय रे, ए इकडे बघ, फिरायला कुठे गेला आता? आ कुठे जाऊन आला? फिरून कुठून आलास? बोलता येते का? आ नाही येत बोलता? भूक लागली का? हा अरे चल मी जाते, मी जाते, चल. तू बोलत नाहीस ना, जाऊ का मी? जाऊ का? जाऊ? तू बोलणार नाहीस? नाही बोलणार तू? अरे चल मी जाते, जाते, जाते. तू बोलत नाहीस मग मग बोल ना, बोल ना, बोल. इकडे बघ, इकडे बघ ना माझ्याकडं.
हम्म.
ए माऊ इकडे बघ. चल मी जाते. जाऊ का?
नाटकी नाटकी.
जाऊ?
नको.
जाऊ का मी?
नको नको जाऊ.
जाऊ नको म्हणतोय आणि बोलत पण नाही. जाऊ का मम्मी? जाऊ का?
हम्म, जा.
हा चल जाते, जाते, जाते.
चला.
हाय उठून पण देत नाही, किती आगाव आहे ना. स्वतः बोलायचं नाहीये. चल जाऊ का मी? तू बोलत नाही ना? ए जाऊ का? जाऊ का मी?
ते नको म्हणते.
हा जाते.
बरं ऐक,
तू रुसलाय ना, मी जाते.
बरं ऐक, त्यासाठी नको, माझ्यासाठी जा आणि डाळ आण.
<laughs> आणते बाटली बाजूला घेते.
डाळीची भाजी. ते कसं ओरडते.
चल चल मी जाते. तू बोलत नाहीस ना, चल मी जाते आता, जाते जाते. तू नको येऊ. हा तू नको येऊ.
त्याला शंकरपाळी पण आण. ए नाही, तिकडे नाही जायचं मम्मा. ए बाबा, माझ्या ताटावर जाशील.
हा धर, थांब तिथंच, आणते खाऊ. लाडू देऊ का? लाडू धर ग.
लाडू ना खा, बेसनचा प्रकार.
हम्म थांब खाऊ आणते. हो आणते, आणते,
काय चाललंय याचं?
आणते. चल आला लगेच, आला पाठी मागून. चल चल बाहेर चल, या चल बाहेर, या या.
हे का चालू करा काकू?
काम करते म्हणून.
हे लाव का?
जा.
थोडे हा हाय. <laughs> अगं मा मी इकडे त्याच्यात बघते, पण ते मी कुठं बघतो त्याच ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं काय हे बघ.
उलट दिसतंय ना,
हा हो, मी सरळ मी सरळ बघते आणि इकडे डोळ्याचं.
येडा आहे तो फोन. हे मम्मीने सगळं डेकोरेशनचं आपलं आता काढलंय आणि आता सगळं पॅकिंग झालेलं आहे, थोडं थोडं चालू आहे आता आवरायचं. चला व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.